लावायला नाही.
फुलं भारी.
नवीन काम चालू आहे. हे काय सर, गिलाव केलंय का फरशी बसवल्या?
फरशीच आहे.
फरशीच आहे काय? चांगले बसवलं. बाहेर न आलं तर बघितलं का?
होय.
आत गेले?
आता नाही बघितलं, मगाशी बघितले पोत्या खाली.
सकाळी लावा, सकाळी लावा.
होय, नाही नाही, कुठं आहे?
शांत.
आहे.
काय?
आहे.
थांबा थांबा, एक मिनिटच.
तोंडाकडनंच आहे.
चांगलं धाडस म्हणायचं की साहेब.
काय आहे ते? साप आहे का मुंगूस आहे?
सापच आहे, थांब.
ते बाटल्या आणा.
बाटलीत बसत नाही.
मोठा आहे. पोता आणला मोठं.
सावकाश सावकाश.
पोता आणला एरियाचं. पोता. मी बॅटरी नाव पोता आणला पोता.
बॅटरी नाही. आता डबा नाही तर पोता आण.
कुणीकडे कुणीकडे गेलाय साहेब? ती पोतं काढा.
काय आहे?
जरा भैया इकडे पोत उचला सर, ते तिकडच्या बाजून पोत उचला. थांबा, ते पोत उचला उचला.
तुला काय करत नाही जरा.
तुम्हाला काय करत नाही, पोत उचला. साप काय करत नाही, काढा त्याला. हा, काढा. बघताय का?
पोतं घातलंय वाटतं सगळं.
आणि सापाने किती सुंदर जागा केली तिथे.
आयुष्य. काढा बाहेर काढा, पोतं बाहेर काढा.
कोणीकडे आलाय बघा बघा तिथं धरा साहेब साप.
ते संडासच्या टाकीत आला असता. पोता आण, पोत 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 आण एरियाचं.
तिथनं वडा त्याला वर.
अगं खूप मोठा आहे ते, आण. पोतं आण.
अडकलायस का काय कळना मला.
Oh my God.
रा रा रा, साहेबांचे कपडे घाण. चित्र. आता इकडं हा साप सोडा, तो तिकडे जाणार नाही याची दक्षता घ्या सर. हा, साप अडकलाय जो.
अडकलं.
हा, त्यामुळंच बसलाय त्याच्यात.
हो.
काय झाले सर?
सोडा बघू मोकळा सर.
ते आड.
त्याच्यात एक काहीतरी टाका, एक गोल फडकं घ्या सर.
जरा फरक ठीक आहे.
फडका आण, फडका.
आता भांड्याचा प्रॉब्लेम आहे की सर, 1200 रुपये किंमत आहे भांड्याची. हा, तो उलटा तिकडं आला तरी येईल माझा अंदाज.
एखाद्या वेळेस का नाही बाई घालूया, निघेल बाहेर तो.
पोतं घालून मोकळा एमटी सोडून बघूया. हा बघू चल.
अरे काय करत नाही हे.
अरे जा की बाळा.
जामन आहे ते काय?
काम नाही रे.
बारकं भेट लय हो साहेब, ठेवा स्वच्छ होऊन बघूया.
हात धरायला आला तुम्ही.
हो.
हात होता त्या दिवशी धरायला आला तुम्ही.
मग गावला.
फडकीचा मोठ्या नाही.
फडके अजून मोठे आहे.
असलं फडकं म्हणजे पुसायला आणू नका.
हा.
त्या बाबा भांड्यात टाकायचं.
फडकं मोठं आणा, मोठं पाहिजे फडकं.
फडकं मोठा नसेल त्यावेळेला
टॉवेल नाही, ठिक्का ना पाणी सगळं स्वच्छ करा.
पायावर बसणार खाली.
त्या भांड्यात होता.
आता घे काय ये ना.
बाहेर काढणारच नाहीयेत का?
कुठं अडकलाय बघूया, द्या सोडून आता साहेब. काय करतोय बघूया.
ते तर भेटेल.
दिला नाही. भांडं फोडूया का?
अजिबात नाही.
अजिबात नाही. हा हा शिवाली.
राजस्थानवाले.
म्हणजे त्यात कोणाची घ्या?
सुरेश.
सुरेश.
तू का पळाला?
ते पाणी वतायला ठेवते तिथे. ते जरा विश्रांती घेतली की त्याची बॉडी कमी प्रमाण कमी होईल.
मग काय करूया सर, विश्रांतीला ठेवूया.
ये.
होय साहेब.
ना मला हे बघा जाईल.
विश्रांतीलाच ठेवलं पाहिजे त्याला.
जरा
बरोबर येईल ते त्याला. ये इकडे बघतो, दाखवतो कसं करायचं.
मित्रांनो, जबरदस्त असा साप फसलेला आहे. हा कट आहे भांड्याच्या खाल्ला, यातून तो या बाजूला आलाय, या बाजूला शरीर आलंय. मोठं शरीर असल्यामुळे धामण साप बरोबर फसलेला आहे, काहीही करता येत नाही. फरशीवाल्याला फोन करता, भांडं 1200चं जाण्यापेक्षा तो नाही निघणार. कसा फसलाय तो साप लक्षात आलं. कोणाला तर फरशीवाल्यालाच बोलवून ते भांडं अबदारी काढून घ्या.
ते इथे येणार सगळं नाही.
हा.
येणे असताना इथे येते
काकी मागाशी त्यांनी.
बघूनच.
बघा तर त्याला विचारा.
बघूनच येणार नाही तो इथे मध्ये मशीन.
बघा तर फोन लावा त्याला, कारण नाही काय करता येणार.
मोबाईल कुणाचा?
असं ठेवतो.
पर्याय नाही आहे सर. 1200-1300 रुपयेच भांडं आहे, आपण फोडलं तर ते चुकीचं होईल ना. तो काहीतरी डोकं भांडं फक्त साईडला काढून द्यायचं.
नाही नाही, शॅम्पू शॅम्पू बघा की सर.
नाही सर, शॅम्पून सुद्धा नाही निघत साप, कारण साप कसा फसलाय हे मला कळलंय.
ते वाघाच्या सर.
तो येताना तिकडून गेला, इकडे उलटी तिची बॉडीच येत नाही.
ते खाल्लं वाटतं.
नाही अडकलाय तो, फसलाय, परफेक्ट फसलाय.
असल्यामुळे ते जाड होते काय?
कसा आला देखना, अगदी सुंदर साप दिसाला.
शॅम्पू.
<laughs> ह्या वस्तीवरली मुलं भेट नाहीत आता, सापाविषयी ओळख चांगली झाली.
3 तारखेची एक नवीन एंट्री केली परवा मग साहेब काय म्हणले, 15 करून द्या.
वो ड्रिल चालू करके दो मेरे पास भैया.
ज्यादा नुकसान मत करने का
नहीं नहीं, वो नहीं करेंगे.
तो आपके हिसाब से नुकसान है, मेरे को मालूम नहीं, मैं लगा के देता हूँ।
कुछ कर भी नहीं सकते.
नहीं, आप ज्यादा मत करो क्योंकि नुकसान हो रहा है, क्योंकि भांडा निकलना बहुत दिक्कत हो जाएगा फिर।
हाँ, वो ये भी है दिक्कत और सब भी निकलना चाहिए. करियो वरना तो तुला बंद कर व्हिडिओ, वरना व्हिडिओ व्यवस्थित दे.
अच्छा तोड़ जरा थोड़ा काटा ठीक है।
आणा तुम्ही ड्रिल द्या माया. हे झटका मारतोय म्हणजे कसा थोडा हातोडी अडकलंय बघा, हो काही दट्ट आहे ना भैया.
हा अजून नाही सर बाई साहेब, तेवढ्या काय होत नाही.
तिथे नाही नाही निघणार एवढ्यात नाही.
त्या बाथरूममध्ये किती माणसं राहतात?
कच पडला ना यांचा लगेच नाही.
मी मला नाही, ते माझ्या ओळखीचा आहे, ते म्हणतो माझ्या जवळ येऊ नको.
जाड आहे.
हा.
कॅमेरा
मालकाचा जीव खालीवर व्हायला बस झालं.
झाले
पण आता ही चिकटवा, हे तुकडं चिकटवा.
भांडण नाही, दुसरंच घालायला लागते.
हाँ
सर सर सर
काय करत नाही ते. आम्ही आता एवढंच हे करतोय.
करत नहीं। अरे वो अभी कैसे निकलेगा, प्रॉब्लम ही है ना निकलने में।
अरे बापरे, कुठं आलं?
एक मिनट, मेरे को फोटो निकालने दो एक तो उसको निकालने के लिए।
हा.
ओ मालक, तुम्ही आणि एकदा आत या,
हा
हाँ
एकदा आत या. तुम्हाला कुठे गेले?
हा झालं.
पप्पा,
काय ते
तुम्ही आत या आणि एकदा त्या हातातला आणा.
ते
ते हातोडा आणि काय ते द्या.
ते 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 हे छन्नीच पाहिजे.
थांबा सर, थोडा थोडा.
तिरकं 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 अजून जरा काढ.
हा हा, मालकाचं
ते ग्राइंडर जरा
मोठं भरपूर हो.
ग्राइंडर हे करूया, ग्राइंडर हे करूया. थांबा
हा
आणा इकडे.
का चावत नाही काय?
थांबा थांबा सर, आता यातनं निघतोय. थांबा, आता बोलतोय.
त्याला कापे ते कार्य होते बरं का ते सर.
तुम्ही सोडा व्हिडिओ घ्या.
आता भांड फोडलेलं आपण नाही ते
फोडलं मला माहित आहे ते, म्हणून चौकास काढ साहेब बाहेर ना व्हिडिओ.
त्यांचा मित्र आहे
आणि ते आपल्या माळीनगरचं आहे, सॉरी, माळीनगर.
चावत नाही.
आराम से बेटा.
आयुष कुठे गेला? आयुष बघ की. गेला तो पळायला.
होय, ती बघ की कसं चढायला आले.
ऐसा वो सांप है, सब नहीं है. कौन सा जनावर है? धामिन है क्या? चावत.
चला बाहेर, बाहेर चला सर या. हा धामण साप मोठाच्या मोठा आहे आणि फसलेला होता. बराच कष्टातून हा साप वाचवण्यात यश आलेलं आहे. हा धामण साप आहे, जुन्या काळातला मोठाच्या मोठा रॅट स्नेक. आणि साहेबांचे उपकार की त्यांनी हा व्यवस्थितरित्या बऱ्याच प्रयत्नातून वाचवलेला आहे. घर मालकाचं 5,000चं एकदम मोठा असा साप होता आणि घर मालकाने, मालकांचं नाव काय रे भैया? घर मालकांचं नाव काय का?
युवराज माळी.
युवराज माळी. युवराज माळी म्हणून आहेत. त्यांच्या नवीन बंगल्यामध्ये फरशीवाल्यांनी शेवट ड्रिलनं कापून 5,000चं भांडं बाद करून या सापाला जीवदान दिलेलं आहे. आणि अशी सिच्युएशन आल्यानंतर त्याला वाचवणं कर्तव्यच आहे. थोड्या वेळात त्याला सुरक्षित पॅक करू. दीदी, ठिक्का दे बाळा, ठिक्का दे त्याला. मग भैया, आणखी ठिक्का. हा, इथूनच गेलेला. घाला भैया, तोंड उघडा त्याचं. का पाहिजे तुम्हाला साप तुमचा? हे पाहिजे काय तुला? नको तुम्हाला? आजी, काय करूया? आजी, काय करूया? नको, जाऊन दे. आणि दुकानदार मोरे एक जण कवठेमहांकाळ तालुक्यात पेठेमध्येच दुकान आहे यांचं, असं मटेरियल मिळणार आहे. आणि त्यांच्याच घरी भांड्यात अडकला, मुलांचा आणि मुलीचा जीव खालीवर व्हायला होता सर, पण शेवटी फरशीवाल्यानं कापलं भांडं ग्रिलनं, साप वाचवला. त्याबद्दल फरशीवाल्याचं आणि सर्वांचं माझ्यापासून अभिनंदन. <laughs> पण साप लांब सोडा, लांब सोडतो. ठीक आहे भैया, अभी डर खत्म हो गया, काम चालू रखो.
नहीं, काम तो वैसे ही चालू था.